सिंधुदुर्ग नगरी येथील जिल्हा उद्योग कार्यालयातील उद्योग निरीक्षकाला एका कर्ज प्रकरणात लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं बावीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडलाय. उद्योग निरीक्षक पंकज विठ्ठल शेळके हाही लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात सापडलाय. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान सिंधुदुर्गच्या विशेष न्यायालयानं त्याला तीन जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी ही कारवाई झाल्यानं प्रशासनात खळबळ उडाली आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास ओरोस येथील इंडियन ऑइल पेट्रोल पंप परिसरात ही घटना घडली. या प्रकरणी कारवाई करण्यात आली असून एक जानेवारी दोन हजार सव्वीसला गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणातील फिर्यादी Anti-Corruption ब्युरो पोलीस उपअधीक्षक विजय पांचाळ यांनी तक्रार दिली आहे. आरोपी पंकज विठ्ठल शेळके वय बत्तीस, सध्या राहायला कुडाळ तर मूळ सांगलीतील आहे. आरोपीनं आपले लोकसेवक पदाचा गैरवापर करून तक्रारदार स्वकडून महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाअंतर्गत मंजूर कर्जाच्या पस्तीस टक्के अनुदान रक्कम मंजूर करून देण्यासाठी सव्वीस हजार रुपयांची लाच मागितली होती. तडजोडीनंतर बावीस हजार रुपये स्वीकारताना आरोपी रंगेहात सापडला. या कारवाईत पाचशे रुपयांच्या चव्वेचाळीस नोटा असा एकूण बावीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. त्यांना अटक करण्यात आली असून पुढील तपास Anti-Corruption ब्युरोमार्फत सुरू आहे.